Okay, hello, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या लाईव्ह मध्ये. माझा आवाज व्यवस्थित येतोय आणि मी व्यवस्थित दिसत आहे. ऑल ओके म्हणून कमेंट्समध्ये सांगा. आपण आजचं सेशन सुरू करणार आहे, आजचा व्हिडिओ सुरू करणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त अवेअरनेस आणि क्लॅरिटी मिळेल eft tapping बद्दल. ओके, तर जे कोणी मला लाईव्ह बघतायत त्यांनी प्लीज कन्फर्म करा ऑल ओके म्हणून. आपण लगेचच सुरू करणार आहोत. I hope सगळीकडे ओके आहे. ग्रेट. ओके, चलो, जोपर्यंत तुमच्या लोकांचा ऑल ओके येतोय तोपर्यंत आपण सुरू करूयात या सगळ्या प्रवासाला, या व्हिडिओला. तर खूपदा असं होतं की eft tapping जे आहे, yes, thank you, thank you Miraji, thank you Prashantji, thank you. तर खूपदा असं होतं की eft tapping जे आहे ते मला माहिती आहे किंवा आता ह्या इन्फॉर्मेशनच्या बोंबार्डिंग झोनमध्ये आपण सगळेच आहोत, तर तुम्हाला कुठून कुठून त्याच्याबद्दल माहितीही मिळत असेल. आणि त्यामुळे होतं असं की आपल्याला माहिती आहे, नाव ऐकलेलं आहे किंवा एक दोन व्हिडिओज बघितलेले आहेत युट्यूबवर वगैरे, आणि आपण प्रयोग करायला जातो, right? Type A in the chat box जर का तुम्हाला अग्री असाल तर, की प्रयोग करायला, टेस्ट करून बघूयात कसं वाटतंय, काय वाटतंय आणि नंतर करूयात. तर E F T tapping for money, E F T तर सगळ्याच एरियाज ऑफ लाईफमध्ये अतिशय मॅजिकली काम करतच करतं. तुम्ही याच्या आधीचेही जर का व्हिडिओ चॅनलवर बघत बघितले असतील तर चॅनलवर दोनशे पेक्षाही व्हिडिओज आहेत, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. तर हे जे आहे हे काम करतं सगळ्या एरियाज ऑफ लाईफमध्ये. पर्टिक्युलर मनीबद्दल बोलायचं झालं तर तर तिथे काही लिमिटिंग बिलीफ असतात, काही गोष्टी असतात, तर त्याच्यामुळे ते जे ब्लॉकेजेस आहेत ना ते क्लेन्स करायला तुम्ही टॅपिंग कसं करता, कधी करता, काय करता, हे खूप खूप मॅटर करतं. हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे आणि त्याचा फायदा मिळत नाही किंवा त्याचा रिझल्ट मिळत नाही म्हणून ते उपयोगाचं नाही. हा जो माइंडसेट आहे ना, हाच सगळ्यात मोठा ब्लॉकेज आहे, ब्लॉक आहे तुमच्या आणि पैशामधला जे काही अडथळे आहेत त्याच्यामधला ब्लॉक आहे. तर एक एक करून आपण बघूयात. जसं मी आत्ता सांगितलं तर नंबर वन फर्स्ट is की असं वाटणे की ह्याचा खरंच फायदा होईल का. म्हणजे कधी कधी बघा, तुम्हालाही अग्री असाल तर type A in the chat box की एखाद्याने तुम्हाला प्रश्न विचारणार आहे हे तुम्हाला माहिती आहे आणि तुमच्या मनामध्ये उत्तर रेडी आहे की मी याला नाही म्हणणार आहे, की हा मला आता प्रश्न विचारणार आहे आणि तुमच्या मनात उत्तर रेडी आहे की मी याला नाही म्हणणार आहे किंवा याला मी टाळणार आहे. समोरची व्यक्ती एक्झॅक्टली तसा प्रश्न विचारते आणि तुम्ही त्यांना पटकन नाही म्हणता, कारण की तुमचं ऑलरेडी ठरलेलं असतं.
याचा अर्थ तुम्ही तो प्रश्न मॅनिफेस्ट केलेला असतो. तुम्हीच कदाचित त्या समोरच्या व्यक्तीला तो प्रश्न तिच्या डोक्यातनं निघूनही गेलेला असतो, पण तुम्ही तो प्रश्न मॅनिफेस्ट करता आणि तुम्ही नकारही देता. याच प्रकारे खूपदा सबकॉन्शियसली जे ब्लॉकेजेस असतात ना, ते अतिशय इतके स्ट्रॉंग असतात ना की ते फिलिंग सहित, जर का तुम्ही कुठलेही व्हिडिओ युट्यूबवरचे आपल्या चॅनलवरचे बघितले असतील AMRUTASURDAS चॅनलवरती, तर तिथे फिलिंग्स आहेत, तिथे इमोशन्स आहेत आणि तिथे तेवढी पॉवरफुल हिलिंग एनर्जी एक्सचेंज केलेला आहे. तुम्ही कुठलाही व्हिडिओ बघा, त्याच्या खालच्या कमेंट्सवरनं सुद्धा तुम्हाला कळेल. तर त्याच्यामध्ये होतं असं की तुमचा जो डिनायल झोन आहे किंवा नकारात्मक जो झोन आहे की नाहीच होणार आहे, नाहीच होणार आहे, हा जो विश्वास आहे तो विश्वास सार्थ ठरतो आणि तोच मॅनिफेस्ट होतो. सेकंड is, खरंच यांनी होणार आहे का, एवढ्याशानी काय होणार, मी शंभर प्रयत्न करून झालेले आहेत आणि इतक्या सहज गोष्टींनी कसं काय होऊ शकतं. तर हे जे आहे ना, हे सुद्धा ब्लॉकेजेस तयार करतं, कारण की सवय लागलेली आहे कॉन्शियसली आणि त्याचा अवचेतन मनामध्ये, सबकॉन्शियसमध्ये एक पॅटर्न सेट झालेला आहे की कोणतीही गोष्ट सहज सहज मिळूच शकत नाही, त्याला खूप मेहनत करावी लागते, अवघड काहीतरी केल्यानेच कोणतीही गोष्ट मिळते. हा एक पॅटर्न आहे आणि हा पॅटर्न सबकॉन्शियसमध्ये तुमच्या फिट असतो आणि त्यामुळे तुम्हाला असं वाटतं सहज असं टॅपिंग केल्याने माझं मनी ब्लॉक रिलीज होईल का, सहज सहज माझे सगळे कंडिशन्स जे आहेत पैशाविषयीचे ते बदलतील का. सगळ्यात मोठा ब्लॉक आहे. Third is denial zone. Denial zone म्हणजे काय की न स्वीकारणे. तुम्हाला ते फील झालेलं आहे, तुम्हाला कळालेलं आहे, कदाचित तुम्हाला त्याचा अनुभव सुद्धा आलेला आहे टॅपिंग केल्यानंतर, बट अगेन तेच आहे की तुक्का लागला असेल, फ्लूकमध्ये झाला असेल, कदाचित एकदा होईल, नेहमी नेहमी थोडीच होणार आहे. आणि हा डिनायल झोन जो असतो तो इतका विषारी असतो ना की तो चांगला मॅजिक, चांगल्या गोष्टी आयुष्यात घडत असल्या तरी तो स्टॉप करतो. तो डिनायल झोन आहे आणि तो डिनायल झोन तुम्हाला तुमच्या टॅपिंगचे रिझल्ट मिळवू देत नाही, अजिबात नाही. त्याच्यासाठी मी एक उदाहरण सांगते तुम्हाला की बघा, तुमच्याकडे जे जर का लहान मुलं वगैरे असतील ना, तर त्यांचा जर का एखादा नावडतीचा विषय तुम्ही अभ्यासाला बसवलं आणि नावडतीचा विषय तुम्ही समजून सांगितलं कसा अभ्यास करायचा, काय करायचा, लिहून काढ किंवा परत एकदा प्रॅक्टिस करून बघ, वाचून बघ वगैरे, आणि तुमच्या मुलाला किंवा मुलीला माहिती आहे, माहीत झालं की अच्छा आपल्याला जे आपल्या पेरेंट्सनी सांगितले त्या पद्धतीनं आपल्या लक्षात राहतंय किंवा येतंय, आपल्याला लक्षातही राहतंय, तो सब्जेक्ट सोपाही वाटतोय. पण अगेन जेव्हा नेक्स्ट एक्झाम येते तेव्हा तुमचाच मुलगा किंवा मुलगी परत त्या डिनायल झोनमध्ये असते की नाही नाही, हा टॉपिकच अवघड आहे, हा सब्जेक्टच अवघड आहे, त्याच्यासाठी मला खूप मेहनत करावी लागते आणि मला हा नकोच आहे.
जेव्हा की तुमच्या मुलांनी किंवा मुलांनी आधी अनुभव घेतलेला असतो की जर का पेरेंट्सनी म्हणजे आई बाबांनी जे सांगितले त्या पद्धतीने अभ्यास केला तर मला चांगले मार्क पडतायत, पण तरीही ती मुलगा किंवा मुलगी पुढच्या वेळेस जेव्हा एक्झाम असतो ना तेव्हा तसाच अभ्यास करायला नकारात्मक वृत्ती असते आणि तो डिनायल झोन असतो. एक्झॅक्टली टॅपिंग बाबत सुद्धा जर का तुमचा असा डिनायल झोन असेल तर तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळणार नाही. थर्ड वन is की विदाउट इमोशन्स, विदाउट फिलिंग, काहीही न करता उगाचच यंत्रवत एखादं करायचं म्हणून करणे, हे जे आहे याच्यामधनं रिझल्ट मिळणार नाही, फास्ट रिझल्ट मिळणार नाही टॅपिंगमधनं. म्हणजे व्हिडिओ बघताय किंवा माझ्यासोबत करताय किंवा कुठलाही व्हिडिओ, कुठल्याही टॅपिंग एक्सपर्टचा व्हिडिओ बघताय, टॅपिंग कोचचा, आणि you are sitting like this आणि हा चाललंय आपलं काहीतरी चाललंय, याच्याने सुद्धा तुम्हाला त्याचा फायदा होणार नाही, कारण की तुम्ही ते करायचं म्हणून करताय. तिथे फिलिंग्स, इमोशन्स, इंटेन्शन या सगळ्याचं मिसिंग आहे. इंटेन्शन सेट केलेलं नाही आहे, फिलिंग्स नाही आहेत, इमोशन्स नाही आहेत आणि या सगळ्याला काहीच अर्थ नाही. इंटेन्शन सेट करणं खूप गरजेचं आहे. टॅपिंगचा result within one hour to fifteen minutes तुम्हाला मिळतोच मिळतो, पण तुम्ही ते इंटेन्शन, त्या फिलिंग्स, त्या इमोशन्स सहित करायला पाहिजे, तरच तो तुम्हाला त्या टॅपिंगपर्यंत, त्या मॅजिकल रिझल्टपर्यंत पोहोचवतो. नेक्स्ट is की आपल्याला सतत असं वाटतं की I know everything but I don't do anything. हे फोर्थ वन आहे आपलं. Correct me if I am wrong, मला सांगा हे फोर्थ वन होतं का नाही कमेंट्समध्ये, म्हणजे मलाही कळेल की तुम्ही माझ्यासोबत या कन्सिस्टंट व्हिडिओमध्ये आहात. की फोर्थ वन is की I know everything but I do I don't do anything. म्हणजे काय, मला टॅपिंग माहिती आहे, करेन कधीतरी गरज पडली तर, माहिती आहे मला ते कसं करतात ते, असं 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 वगैरे बघू, गरज पडल्यावर करीन, किंवा मला ते पॅटर्न माहिती आहे, ते सायन्स माहिती आहे, पण जेव्हा मला गरज पडणार आहे तेव्हा मी ते करीन, ते जेव्हा मला अगदी गळ्यापर्यंत आलेलं आहे मनी ब्लॉक तेव्हा मी ते करेन. त्याच्यामध्ये काय आहे, माहिती असणं ही गोष्ट वेगळी आहे, ती तुम्ही करून बघणं हे तिसरं आहे आणि ती सातत्याने करणं याच्यामध्ये रिझल्ट येतो. तर ह्या तीन वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि ती कोणाबरोबर करताय, कशी करताय, तुमचा माइंड शिफ्ट कसा आहे, झोन कसा आहे, सगळं सगळं मॅटर करतं आणि त्यामुळे त्याचा असर होत नाही की मला हे माहिती आहे, मी दहा वर्ष झाले टॅपिंग करतो किंवा करते, रिझल्ट मिळत नाही. असे खूपसे जण आपल्या कम्युनिटीमध्ये आलेले आहेत आणि आता आल्यानंतर त्यांना रिझल्ट मिळतो की ऑलरेडी त्यांना टॅपिंग माहीत होतं. म्हणजे तेच सांगते, माहीत असणं, ते करणं, ते कसं करताय, त्याचं इम्प्लिमेंटेशन कसं करताय, हा सगळा रोडमॅप आहे. आणि हा रोडमॅप जर का एक जरी स्टेप्स मिस मिस झाली तर त्याचा रिझल्ट मिळणारच नाही. ही चूक जर का तुम्ही करत असाल तर त्या चुकी ती तुम्ही सुधारायला पाहिजे.
त्या गोष्टीसाठी हे करायला पाहिजे की. आणि fifth one is wrong setup of statements. म्हणजे काय, तुम्ही म्हणताय एक आणि सबकॉन्शियसला वाटतंय तिसरं. म्हणजे for example, I am money magnet, I am money magnet असं तुम्ही टॅप करताय, may be positive positively tapping करताय, पण तुमचं सबकॉन्शियस म्हणतं की कुठेच तू मनी मॅग्नेट, कुठे तुझ्याकडे पूर्ण पैसा येतच नाहीये तू टॅपिंग करून पण. तर याच्यासाठी त्या ऍक्शन्स घ्याव्या लागतात. तर तुम्ही, मी जसं सांगितलं तसं ते डिनायल झोनमध्ये असाल तर तुमच्या समोर जरी पैसा येत असेल, सोर्स ओपन जरी असेल, अपॉर्च्युनिटी दिसत जरी असेल असेल तुमच्या समोर उभी, तरी तुम्हाला ते दिसणार नाही. ते अफर्मेशन होऊन बसेल, फक्त शब्दांचा खेळ होईल, त्या शब्दाचं ब्रह्मत्व होणार नाही, शब्द ब्रह्म होणार नाही, फक्त खेळ होऊन जाईल. तर हे जे आहे ना, हे खूप मॅटर करतं. Yes, okay, thank you, thank you so much. Six one is no repetition. No repetition म्हणजे काय, एकदा केलं सोडून दिलं, एकदा करून बघितलं, मी आता जसं सांगितलं तसं कोणाचा तरी व्हिडिओ बघितला, काहीतरी केलं, एकदा करून बघितलं, नाव फिनिश, बघू नंतर करू, आज उद्या करू, परवा करू, तेरवा करू, असं त्याच्यात कन्सिस्टन्सी नाही. तर तुम्हाला आमच्या कम्युनिटी विषयी सांगते. आमच्या कम्युनिटीमध्ये रेग्युलरली हे सगळं टॅपिंग, हिलिंग हे सगळं कन्सिस्टंटली पर्टिक्युलर वेळेला होत आहे आणि होत राहणार आहे. इतकं कन्सिस्टंट आहे. तुम्ही विचार करा त्याची पॉवर किती असेल ते. रेग्युलर एनर्जी क्लेन्स होतात, निगेटिव्ह एनर्जी क्लेन्झिंग होतं, रेग्युलर हिलिंग आहे, होपोनोपोनो आहे, टॅपिंग आहे, माइंड प्रोग्रामिंग आहे, हे डेली बेसिसवर होतं. तर त्याची कन्सिस्टन्सी आणि त्याची पॉवर किती असेल, कारण की जे रेग्युलर होतं त्याच्यातनंच रिपिटेशन मधनं ब्रेन रिवायर व्हायला लागतं आणि ब्रेन रिवायर झालं, सबकॉन्शियस रिवायर झालं की त्याच्यातनंच चांगले रिझल्ट येतात. तर ही जर का चूक तुम्ही करत असाल तर ती करू नका, कारण की तुम्ही रिपीटच करत नाही. एकदा करून होणार नाही, कारण की एकदा करून तुम्हाला फक्त कन्सेप्ट कळाली काय आहे ते, त्याच्यानंतर रिपिटेशन is the key, कारण की ते पॉइंट्स तुम्ही सारखे टॅप करून करून जागृत अवस्थेत आणायला पाहिजे. ह्या हे त्या मागचं सायन्स आहे. तर ते टॅपच नसेल करत तर ते जागृत अवस्थेत ते मेरिडियन, ते एनर्जी पॉइंट्स आहेत, ते कसे काय येतील. ओके, then energy mismatch म्हणजे आपण म्हणतो ना, बोलतायत एक आणि करतायत एक, एक्झॅक्टली तसंच की एनर्जी मिसमॅच म्हणजे काय, टॅपिंग करतानाही तुमची एनर्जी झिरो आहे किंवा कुठेतरी बेडवर, सोफ्यावर झोपून, कुठेतरी थकलेल्या अवस्थेत, अशा अवस्थेत टॅपिंग करणं चाललेलं आहे, तर तिथे तुमची एनर्जी वेगळी आहे. टॅपिंग हे ऊर्जेचं स्रोत आहे, तिथे एनर्जी पाहिजे, हाय फ्रिक्वेन्सी पाहिजे आणि त्या झोनमध्ये मी आता जसं सांगितलं तसं त्या झोनमध्ये जाऊन करायला पाहिजे. आणि त्या झोनमध्ये जाऊन जर का तुम्ही करत नसाल तर त्याचा त्याचा असर किंवा त्याचा तुम्हाला फायदा कसं काय होऊ शकेल. मी तुम्हाला इथे एक प्रश्न विचारते, तुम्ही मला कमेंट्समध्ये त्याचं उत्तर देऊ शकता. बघा, आपण पैशाला लक्ष्मी म्हणतो, तर लक्ष्मी मातेला किंवा लक्ष्मीला जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा तुम्ही असं कळकटल्या कपड्यांमध्ये बेड किंवा सोफ्यावर बसून अशी कधी पूजा करता का हो? तुम्ही छान व्यवस्थित चांगल्या फ्रेश मस्त अभ्यंग करून मस्त जरी काठाचे किंवा चांगले नवीन कपडे घालून चांगल्या ठिकाणी स्वच्छ ती जागा करून मग त्याच्यानंतर लक्ष्मीची पूजा करता. मग जेव्हा लक्ष्मीविषयीचे ब्लॉकेजेस रिलीज करायचे तेव्हा तुमचा झोन तो मॅटर करतो. तुम्ही कुठे बसलेले आहात, काय करतायत, काय एनर्जीनी टॅप करत आहात, हे सगळं मॅटर करतं. तर मला तुम्ही सांगा की असं करता का तुम्ही? तर जर का तुम्ही असं करत असाल चुकीच्या ठिकाणी बसून, चुकीच्या एनर्जीमध्ये किंवा चुकी निगेट अगदी थकलेल्या अवस्थेत जर का तुम्ही टॅप करत असाल तर ही खूप मोठी चूक आहे. याच्याने तुम्हाला टॅपिंगच्या व्हायब्रेशनच तयार होणार नाहीत. त्या व्हायब्रेशन तुमच्या त्या नकारात्मक ठिकाणी बसलेल्या ह्याच्यामध्ये विलीन होऊन जातील, तिथे डिझॉल्व्ह होतील, तुम्हाला त्याची पॉवर मिळणार नाही. Yes, thank you, thank you so much. की आणि प्रत्येक वेळेस की ह्या ज्या टॅपिंगच्या ज्या ह्या हे आहेत इमोशन्स आहेत त्याच्यामध्ये जर का सबकॉन्शियसली लहानपणापासून तुमच्यामध्ये, नेक्स्ट मी पॉईंट सांगते, जर का लहानपणापासून तुमच्या मनात जर का पैशाविषयीचे काही ट्रिगर्स असतील, काही लिमिटिंग बिलीफ असतील, तर ते टॅपिंग करताना तुमचे आधी त्या बिलीफवर, त्या ट्रिगर्सवर काम करायला पाहिजे. नाहीतर ते मनात साचलेलं आहे, मनात ऑलरेडी आहे आणि टॅप करत आहात तर तुम्हाला त्याचा रिझल्ट तितका फास्ट मिळणार नाही आणि त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की टॅपिंगचा रिझल्ट येत नाही. जर का तुमच्या मनात एक बिलीफ सिस्टीम तयार झालेली आहे पैशाविषयी की मला खूप काबाड कष्ट केल्यावरच पैसा मिळणार आहे किंवा एकाच सोर्समधनं मला पैसा मिळू शकतो, दुसरा कुठला सोर्सच नाही, हे काही मी सांगते उदाहरणादाखल हे बिलीफ्स, तर त्याच्यामुळे काय होतं की तुम्ही किती टॅप केलं तरी तुमच्या मनावर ते बिंबलेलं आहे, तुमच्या त्या टॅपिंगचा असर होतच नाही, कारण की सबकॉन्शियस त्याला प्रूफ मागतं. तर ते प्रूफ देण्यासाठी आधी माइंडसेट शिफ्ट करावा लागतो. त्या ज्या ट्रिगर्स आहेत, आपण माइंड प्रोग्रामिंगच्या भाषेत त्याला चाइल्डहुड वुंड्स म्हणूया, मनी वुंड्स असतात ते, जखमा म्हणू, जखमांसारखं की ते पॅटर्न सेट झालेले आहेत. ते पॅटर्न जोपर्यंत क्लेन्स होत नाही तोपर्यंत तुम्ही दहा मिनिटात टॅपिंग करून लगेच तुम्हाला एनर्जी जनरेशन होणार नाही. तर ही खूप मोठी चूक आहे. Within ten seconds ten minutes तुम्ही टॅपिंग केल्यानंतर तुम्हाला रिझल्ट मिळतो, पण त्याआधी हे क्लेन्स करायला पाहिजे, त्याच्यावर काम करायला पाहिजे, कारण की खूप बिलीफ्स असतात, खूप बिलीफ सिस्टीम्स असतात, लिमिटिंग बिलीफ सिस्टीम की आमच्या अख्ख्या खानदानात कुणालाच एवढं श्रीमंत नव्हतं, आम्ही ज्या एरियात राहतो ना तिथे कोणीही असं श्रीमंत वगैरे नाहीये, कोणाकडे साधी कार पण नाही, अशा एरियात आम्ही राहतो. किंवा माझं जे ऑफिस आहे ना तिथे अप्रेझल होणं शक्यच नाहीये, तिथे अप्रेझल कोणाचे होतात, अमक्या तमक्या लोकांचे होतात, सगळे बिलीफ सिस्टीम आहे. किंवा माझ्या लहानपणापासून मी आमच्या घरात श्रीमंती अशी पाहिलीच नाहीये, त्यामुळे आमच्या घरात सगळ्यांनी काटकसरीतच आयुष्य घालवलंय, त्यामुळे मलाही तशीच सवय लागलेली आहे. हे सगळे बिलीफ सिस्टीम आहेत. जर का लहानपणापासून तुमच्या घरात कोणी श्रीमंत नव्हतं, तर तुम्ही होऊ शकता ना. तुम्ही चेंज क्रिएट करू शकता, तुमच्यापासून श्रीमंतीचा ओघ आणू शकता, पैशाचा तो फ्लो जनरेट करू शकता. तर हे जे बिलीफ सिस्टीम आहेत याच्यामुळेही ईएफटी टॅपिंगमध्ये चुका होऊ शकतात, कारण की तुम्ही टॅप करताय आणि सबकॉन्शियस जे आहे ते तिकडे फोकस करताय त्या निगेटिव्ह झोनकडे, की हे कसं शक्य आहे, आणि त्या ह्याच्याकडे त्या गोष्टींकडे फ्लो होतोय. नेक्स्ट is awareness skip करणे. अवेअरनेसमध्येच नाहीये, प्रेझेंट मोमेंटमध्येच नाहीये, इथेच नाहीये. तुम्ही टॅप करताय कुठेतरी, तिसरीकडे लक्ष आहे, टॅप करताय, फोनवर मेसेज आलाय, तिकडे चाललेलं आहे, तुम्ही त्या झोनमध्येच नाही आहात, मुळीच नाहीये. आणि मी सांगितलं तसं टेस्टिंग चालू आहे एनर्जीचं, की बघू मी परीक्षा घेतोय किंवा घेते एनर्जी, बघू आता काय होतंय. जर का परीक्षा घेतली तर बाउन्स बॅक परीक्षाच मिळणार नाही. What goes around comes around हा व्हायब्रेशनचा नियम आहे, फ्रिक्वेन्सीचा हा नियम आहे. तुम्ही ज्या फ्रिक्वेन्सीने पाठवता त्याच फ्रिक्वेन्सीने ती परत येते. अतिशय स्टिंजी माइंडसेट म्हणजेच कंजूस माइंडसेट. इकडे अबंडन्ससाठी अफर्मेशन्स देताय, शब्द ब्रह्माचा वापर करताय, I am money magnet, I am abundant being वगैरे, मी सुख समृद्ध आयुष्य जगत आहे वगैरे असे तुम्ही अफर्मेशन्स देताय, टॅप करताय आणि तुमचं बिहेवियर म्हणजे तुमच्या आचारात विचारात अतिशय स्टिंजी माइंडसेट आहे, कंजूस माइंडसेट आहे. देऊ का नको, पाचशेत मिळालं तर चालेल, दोनशेत मिळालं तर चालेल, हे काय आहे, कॉन्ट्राडिक्टरी आहे. म्हणजे तुम्ही जे म्हणताय किंवा जे फील करताय ते आणि तुमचं वागणं बोलणं हे मॅचच होत नाही. तर इथे सबकॉन्शियस त्या व्हायब्रेशन्स कॅचच करत नाही, त्या व्हायब्रेशनची फ्रिक्वेन्सी मॅच करत नाही. तर या चुका आहेत की ज्याच्यामध्ये तुम्हाला तो ईएफटी टॅपिंगचा रिझल्ट मिळणार नाही. I want more money. माझ्याकडे बरेचसे लोक क्लॅरिटी कॉलला येतात, जे वन टू वन जे अवेअरनेस कॉल म्हणते आम्ही म्हणतो त्याला, तो क्लॅरिटी कॉलला येतात. तेव्हा किती पैसा पाहिजे, तर I want more money, मला खूप जास्त पैसा पाहिजे. वेग आहे हे, इथे पर्टिक्युलर नाहीये किती पाहिजे, कधी पाहिजे, याच्याबद्दल काहीही तुम्ही क्लिअरच नाहीये. तर क्लिअर जर का तुमच्या सबकॉन्शियसमध्ये नाही तर तुमच्या फ्युचर सेल्फला ते कनेक्ट होणार नाही. आणि टॅपिंगमध्ये क्लॅरिटी लागतेच लागते, हिलिंगमध्येही क्लॅरिटी लागते. काय, कधी, कुठे, किती पाहिजे, कुठून पाहिजे ह्याची क्लिअरिटी पाहिजे. तर जर का तुम्ही क्लॅरिटी नाही तुमची, तर त्याबाबत तुम्ही टॅपिंग करताना वेग स्टेटमेंट्स देता, वेग इंटेन्शन सेट करता आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला मिळत नाही. फिलिंग्स महत्वाच्या आहेत, इंटेन्शन सेट करणं महत्वाचं आहे, कुठे करत आहात हे महत्वाचं आहे, काय झोनमध्ये आहात हे महत्वाचं आहे, माइंड शिफ्ट करणं महत्वाचं आहे. हे सगळं केल्यानंतर ऍक्शन घेणंही महत्वाचं आहे, कारण की टॅप केल्यानंतर इमिजिएटली तुम्हाला एक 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 इंट्युशन्स, एक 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 सगळ्या व्हायब्रेशन्स क्लेन्स होत जातात. तुम्हाला त्या त्या गोष्टी सुचत जातात की मला हे करायचंय, मला हे केलं पाहिजे, हे सगळं सुचत जातं. आणि मग ते सुचल्यानंतर तुम्हाला इमिजिएट त्याच्यावर ऍक्शन घेतली पाहिजे, कारण की मनाची पाटी कोरी होते, योग्य ते मनात रुजवलं जातं तुमच्याचद्वारे आणि मग ते ऍक्शन घेणं गरजेचं आहे. ते जर का ऍक्शन्स मिसिंग असतील तर तुम्हाला त्याचा फायदा होणार नाही.
त्या गोष्टींचा तुम्हाला तितकासा फायदा होणार नाही. ओके, तर ह्या काही चुका होत्या ज्या E F T tapping for money मध्ये करत असाल तुम्ही तर त्या खूप मोठ्या आहेत. अफर्मेशन, शब्द ब्रह्माचा अर्थच कळालेला नाही किंवा टॅपिंग हे जे आहे हे उगाचच चाललेलं आहे, लक्षच नाहीये, कुठला पॉइंट आहे, कुठे टॅप करत आहात, काय फिलिंग्स आहेत, कारण की हे मेरिडियन एनर्जी सेंटर्स आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी बॅलन्स करण्यासाठी आणि या गोष्टी तुमच्या मॅनिफेस्टेशनसाठी खूप महत्वाच्या आहेत. ह्या जर जर का चुका तुम्ही करत असाल तर त्याचा तुम्हाला फायदा होणार नाही. ट्रॅकिंग ठेवत नाही. नेहमी बघा तुम्ही कुठलाही ईएफटी टॅपिंगचा आपला व्हिडिओ बघा चॅनलवरचा, मी नेहमी विचारते वन टू टेनच्या स्केलवर किती पॉईंटनी तुम्हाला आता तो ट्रिगर फील होत आहे आणि टॅपिंग केल्यानंतर किती पॉईंटनी तो कमी झालेला आहे, हे नेहमी विचारते मी आणि तुम्हालाही सांगायला लावते. का? कारण की तुम्ही तो ट्रॅक रेकॉर्ड ठेवायला पाहिजे, एनर्जी किती शिफ्ट झाली हे बघायला पाहिजे. जे मेजरेबल असतं ते अचिवेबल असतं. त्यामुळे टॅपिंगद्वारे टॅपिंग करताना तुम्ही ते मोजणं गरजेचं आहे की मला आता दहा पॉईंट पर्यंत वाटतंय इम्पॉसिबल किंवा शंका, डाऊट्स जे काही आहे, आणि आता ते किती पॉईंटनी कमी झालंय, पैशाविषयीचं माझं जे डाऊट्स घेणं आहे, शंका घेणं आहे, त्या फिलिंग यायला पाहिजे. त्या एनर्जी तशा प्रकारे त्या इन्व्होक केल्या जातात आणि त्याचं रिलीज झालेलं आहे तेही तुम्हाला मेजर करावं लागतं. तर ट्रॅक रेकॉर्ड नाही, जर्नलिंग नाही, रोजचा तुमच्या विचारांमध्ये काय फरक पडलेला आहे टॅपिंग झाल्यानंतर, करण्याच्या आधी, तर त्याविषयीचा ट्रॅक रेकॉर्डच नाही, जर्नलिंग नाही, काहीच नाही. तुमचे विचार कुठे चाललेले आहेत, तुम्ही टॅपिंग केल्यानंतर एकदम हाय फ्रिक्वेन्सीमध्ये असता, मग तासभर तुम्ही हाय फ्रिक्वेन्सीमध्ये आहे आणि तेवीस तास दिवसातले तुम्ही लो फ्रिक्वेन्सीमध्ये आहात. दिवसभर तुमचं सगळं लक्ष कसं माझ्या आयुष्यात मनी प्रॉब्लेम्स आहेत, कसे चॅलेंजेस आहेत याकडे आहे. तर तुम्ही किती अफर्मेशन दिली आणि काही केलं तरी सुद्धा ती एनर्जी जी एक तासाची जनरेट केलेली होती ती कितीशीच काम करणार. ती एनर्जी जनरेट झाल्यानंतर ती चॅनल करायला पाहिजे आणि अकॉर्डिंगली दिवसातले उरलेले तेवीस तास तुम्ही त्याच विचारात असायला पाहिजे, त्याच झोनमध्ये असायला पाहिजे. नाही तर एक तास तुम्ही हे केलं आणि दिवसभर तुम्ही निगेटिव्ह झोनमध्ये आहात तर ती एनर्जी चॅनलच होत नाही. तर ह्या काही बेसिक चुका आहेत की ज्या टॅपिंगमध्ये केल्या जातात, होतात आणि त्यामुळे त्याचा असर तुम्हाला होत नाही, त्याचा फायदा, त्याचा रिझल्ट तुम्हाला जाणवत नाही. तर आपण याचं सोल्युशन बघूयात क्विकली. सोल्युशन is की जसं मी तुम्हाला आत्ता सांगितलं तसं की आम्ही दररोज माझ्या कम्युनिटीमध्ये, लाईफ बॅलन्सिंग कम्युनिटीमध्ये आम्ही दररोज सोमवार ते शुक्रवार नऊ वाजता टॅपिंगही करतो, होपोनोपोनो हिलिंगही करतो, माइंड प्रोग्रामिंग करतो, ग्रॅटिट्यूड करतो, चॅन्टिंग करतो, सगळं कन्सिस्टंटली होतं तिथे आणि ग्रुप एनर्जी सुद्धा असते.
सेकंडली, जो मी तुम्हाला सांगितलं, माइंडसेट शिफ्ट व्हायला पाहिजे, रिवायर करायला पाहिजे, ऍक्शन्स कधी घ्यायच्या, कुठे घ्यायच्या किंवा घ्यायच्या नाहीत, मॅनिफेस्टेशनला काम करू द्यायचं हेही कळायला पाहिजे. तर ह्या सगळ्यासाठी तुम तुम्ही जेव्हा वर्कशॉपला याल, आपल्या E F T tapping for money हे लेटेस्ट वर्कशॉप, अपकमिंग वर्कशॉपला याल, तेव्हा तुम्हाला त्याबद्दल कळेल. कारण की माइंडसेट शिफ्ट करणं खूप जास्त गरजेचं आहे. आमच्या कम्युनिटीमध्ये तो सगळ्यात पहिला केला जातो. माइंड प्रोग्रामिंग कसं करायचं, ऍक्शन्स कशा घ्यायच्या, त्याच्यात कन्सिस्टन्सी कशी आणायची, रिपिटेशन कसं करायचंय, अगदी कुठेही तुम्ही असलात तरी सुद्धा टॅपिंगचं रिपिटेशन कसं करता येईल याबद्दलही प्रॉपरली सांगितलेलं आहे आणि त्यामुळे त्यांना मॅजिकल रिझल्ट मिळतात. तर हे सगळं तुम्हाला कसा माइंडसेट शिफ्ट होतो किंवा टॅपिंग कसं काम करतं वगैरे हे सगळं upcoming E F T tapping for money या वर्कशॉपमध्ये जाणून घेता येईल. त्या वर्कशॉपमध्ये जर का तुम्हाला यायचं असेल, जेव्हा तुम्ही याल तेव्हा त्या डिटेल्स कळतीलच. तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, त्या लिंक थ्रू तुम्ही इमिजिएटली आत्ता लेटेस्ट जे शुक्रवार शनिवारी वर्कशॉप होणार आहे, लाईव्ह होणार आहे, त्याचा फायदा घेऊ शकता. तिथे अवेअरनेस क्रिएट करू शकता. तुमची टॅपिंगची अतिशय मॅजिकल जर्नी तुम्ही आत्ताच्या आत्ता सुरूही करू शकता. तर त्याबद्दलही आहे. इमोशन्सचा सच्चेपणा, खरेपणा हा पाहिजे. जसं राग आल्यावर तो खरा असतो, तेव्हा भान राहत नाही कोण बघतंय का काय असतो, खरा असतो तो. तसंच जेव्हा मन बुद्धी चित्त हे अलाइनमेंटमध्ये आहे तर तिथेही तुमचा जो अष्टावधानी भाव आहे, अष्टसात्विक भाव आहे, तोही खरा हवा. तिथे होईल का नाही, करेन का नाही, शक्य आहे का, शक्य आहे का, या सगळ्या डाऊट्सच्या नकारात्मक एनर्जी आणल्या तर त्या टॅपिंगच्या एनर्जी ब्लॉक व्हायला सुरुवात होते. त्यामुळे तो इमोशन्सचा, भावनांचा खरेपणा असायला पाहिजे. डेली प्रॅक्टिस पाहिजे याची, डेली रिच्युअल म्हणून एखाद्या प्रकारे करायला पाहिजे. मी जसं आत्ता सांगितलं तसं आम्ही दररोज करतो हे. व्हिज्युअलायझेशन प्लस टॅपिंग हे मॅजिकली वर्क करतं. आमच्या कम्युनिटीमधली लोक दररोज करतात हे अतिशय साध्या सोप्या पद्धतीनं, कधीही कुठेही. तर तेही खूप महत्वाचं आहे. तर हे व्हिज्युअलायझेशन म्हणजे फ्युचर सेल्फ, तुमच्या पुढे एक दोन महिन्यांनी, सहा महिन्यांनी तुमचं आयुष्य किती चांगल्या प्रकारे चेंज झालं असेल याचे आधी सबकॉन्शियसला क्लॅरिटी द्यावी लागते आणि त्यासाठी व्हिज्युअलायझेशन अतिशय पॉवरफुली काम करतं. आपल्या E F T tapping for money वर्कशॉपमध्ये सुद्धा लाईव्ह व्हिज्युअलायझेशन कसं गायडेड व्हिज्युअलायझेशन असतं, तर त्या मॅजिकचाही तुम्ही अनुभव घेऊ शकता. तर हे काही सोल्युशन्स आहेत की प्रत्येक टॅपिंगचं जर तुमचा राऊंड झाला, सपोज एक राऊंड झाला तुमचा, तर थोडासा पॉज घ्या. जसं मी सांगते तसं की श्वासाचंही गणित आहे की श्वास तुम्ही कसा घेताय, काय घेताय. तुम्ही जर का बघितलं असेल आपल्या चॅनलमध्ये तर मी वेळोवेळी श्वास घ्यायला लावते, सावकाश सोडायला लावते. काय मी बऱ्याचदा शेअरही केले की का श्वास घ्यायचा आहे, कारण की आपल्या शरीरातल्या प्रत्येक न्यूरॉन, प्रत्येक सेलपर्यंत ती टॅपिंगची एनर्जी पोहोचायला पाहिजे. याच्यासाठी श्वास घेणं आहे, श्वास सोडणं आहे, पॉज घेणं आहे, या सगळ्याला महत्व आहे. त्या प्रकारे हे सायन्स, हे टेक्निक अतिशय डीप आणि प्रोफाऊंड टेक्निक, मॅजिकल टेक्निक जर का तुम्ही तुमच्या आयुष्यात उतर अगदी काय म्हणतो, अंगवळणी केलं ना, अगदी अंगवळणी पडतो म्हणतो आपण, नकळतपणे ते अंगवळणी पडतं, ऑटो पायलट मोडवर जातं. तसं जर का तुम्ही करायला सुरुवात केली तर रिझल्ट is definite आहे, खरंच तुम्हाला रिझल्ट मिळू शकतो. इतकी ही मॅजिकल ई एफ टी टॅपिंगची टेक्निक आहे. पैशाच्या बाबतीत ही अतिशय मिरॅक्युलस रिझल्ट क्रिएट करते. तर या सगळ्या चुका तुम्ही करत असाल तर चेक करा तुमची लिस्ट, कुठली कुठली किती चुका होत आहेत त्या करेक्ट करण्याचा प्रयत्न करा आणि मॅजिकचा अनुभव घ्या. तुम्हाला जे मॅजिकल रिझल्ट मिळालेले आहेत, एक्सपिरियन्स मिळालेले आहेत, छोटा असू दे मोठा असू दे कुठलाही असू दे, ते कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. हे अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी हा व्हिडिओ होता, कारण की बरेचसे लोक या अवेअरनेसमध्ये नसतातच मुळी. आणि मी सांगितलं तसं तुम्हाला या सगळ्याचा सपोर्ट मिळतो, या सगळ्याचा कसं करायचं काय करायचं हे नुसतं सांगितलं जात नाही, तर करवूनही घेतलं जातं. इतका चांगला सपोर्ट आहे, तर ते जाणून घेण्यासाठी तुम्हाला येत्या वर्कशॉप अटेंड करणं गरजेचं आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. Thank you so much. तुम्ही आज या व्हिडिओला आलात, अवेअरनेस क्रिएट करायला लागलात. चेक करा तुमची लिस्ट, दहापैकी तुम्ही किती चुका करताय हेही करा. तुम्हाला स्वतःला किती मार्क द्याल, दहापैकी तुमच्या हातनं किती चुका होत आहेत, तर हे कमेंट्समध्ये मला सांगा की पाच चुका आहेत, सहा चुका आहेत, विश्वासच नाही मला, मला शंका येते, कधी विश्वास वाटतो कधी नाही वाटत. तर चॅनलवर ट्रस्ट ऑन your trust हा व्हिडिओ आहे, म्हणजे तुमच्या विश्वासावर विश्वास ठेवा हा व्हिडिओ आहे, तर तो व्हिडिओ पण जाऊन बघा, तिथेही तुम्हाला अवेअरनेस क्रिएट होईल. विश्वास कसा ठेवायचा याबद्दलही तुम्हाला तिथे जास्त चांगल्या प्रकारे कळेल आणि त्याचबरोबरीनं तुम्हालाही तुमच्या आयुष्यात मॅजिक क्रिएट करता येईल टॅपिंगनी आणि हिलिंगनी. तर तुम्ही किती मार्क द्याल, किती चुका होत आहेत तुमच्या टॅपिंग करताना, दहापैकी किती मार्क द्याल स्वतःला, ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. Awareness is the key, consciousness is the living. जेवढं तुम्ही कॉन्शियसनेस ठेवून जगाल ते खरं जगणं असेल, खरं जगणं होतं. तर जागृत अवस्थेत एनर्जी ऑलरेडी आहेत, ॲटमॉस्फिअरमध्ये सुद्धा आहेत, अवतीभोवती आहेत. त्या जागृत अवस्थेतल्या एनर्जीला आपण चॅनल झालं पाहिजे, म्हणजे आपण त्याच्या अलाइनमेंटमध्ये येतो, त्याच्या बरोबरच्या फ्रिक्वेन्सीमध्ये व्हायब्रेट करायला लागतो आणि ती फ्रिक्वेन्सी आपल्या पूर्ण नखशिखांत आपल्याला जे हवंय ते आपल्या समोर आणून उभं करते. इतकं पॉवरफुल आहे, मॅजिक आहे. Thank you so much माझ्यासोबत हा व्हिडिओ बघण्यासाठी, शेवटपर्यंत राहण्यासाठी. भेटूया लाईव्ह वर्कशॉपमध्ये किंवा एखाद्या अशाच हिलिंग आणि टॅपिंग व्हिडिओमध्ये. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की इथे नाईन्टी पर्सेंट लाईव्ह व्हिडिओज असतात. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, म्हणजे काय होईल, लाईव्ह जेव्हा असेल तेव्हा तुम्हाला इमिजिएटली नोटिफिकेशन येईल आणि तुमचं व्हिडिओ मिस होणार नाही. तुमच्या या सगळ्या हिलिंग टॅपिंगच्या जर्नीमध्ये खंड पडणार नाही. सातत्य.